निर्माते आणि समाजसेवक असं बहुरंगी बहुरंगी असलेलं हे यांचं एक छान असं नेतृत्व आपल्यासमोर उभं आहे. त्याचबरोबर संस्थापक अध्यक्ष Dr. Shantaram Karande fans foundation, संस्थापक अध्यक्ष नवनिर्माण मराठी ग्रंथालय, प्रदेश अध्यक्ष सत्यवादी ह्युमन राईट्स, प्रदेश सरचिटणीस राष्ट्रीय चर्मकार महासंघ, सरचिटणीस नक्षत्रातून येणं काव्यमंच महाराष्ट्र असा कवी मनाचा लेखक असणारा अतिशय मोठी मूर्ती या ठिकाणी आपल्यासमोर उपस्थित आहे आणि त्यांचं मोलाचं मार्गदर्शन मिळावं यासाठी मी सरांना विनंती करते की त्यांनी आपलं मार्गदर्शन आम्हाला करावं.
संतांचे संत, संत शिरोमणी गुरु रविदास महाराज यांच्या विचारांना सर्वप्रथम अभिवादन करतो. सर्व महामानव यांच्या विचारांना अभिवादन करतो आणि राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे संस्थापक अध्यक्ष, माजी समाज कल्याण मंत्री, आपल्या सगळ्यांचे लाडके चर्मकार हृदय सम्राट सन्माननीय माजी मंत्री असलेले बबनराव घोलप अर्थात आमचे लाडके नानाच यांना सुद्धा अभिवादन करतो आणि उपस्थित मान्यवर माझ्या जमलेल्या बंधूंनो, खरं तर माझ्या आधीच्या वक्त्यांनी बरेच विषय घेतले, तेच तेच रिपीट करण्यात अर्थ नाहीये. आणि जो विषय घ्यायचा आहे मला तो विषय आमचे अध्यक्ष घेणार आहेत, म्हणजे त्यांचं भाषण अजून बाकी आहे, आपण त्यांना ऐकायचं आहे. मला या माध्यमातून फक्त एवढंच आपल्याला सांगू इच्छितो. पहिल्यांदा सर्वप्रथम मी अभिनंदन करतो आमच्या रवींद्र खैरेचं. युवक प्रदेशाध्यक्षपदी नियुक्त झाल्यानंतर अवघ्या 6 महिन्यामध्ये त्यांनी जिल्ह्याचा दौरा म्हणजे पूर्ण महाराष्ट्राचा दौरा, प्रत्येक जिल्ह्या जिल्ह्यात जाऊन संवाद साधण्याचं काम केलं. त्याबद्दल मी राष्ट्रीय चर्मकार महासंघ प्रदेशाच्या वतीनं मनापासून अभिनंदन करतो. कारण आमचे कार्यकर्ते काय करतात माहिती आहे तुम्हाला, सगळे करत नाहीत, एक 2-4 लोक असतील, पण ते आपण बघतो 2-4 लोक चांगले काम करतात, त्यांचं कार्ड छापायचं, मी अमुक अमुक लोक, झालं त्याचं काम. एखादा कार्यक्रम असेल, कार्यक्रम आयोजन करायचं लांब, अरे उपस्थित पण राहता येत नाही. फोन केला मुलाला, बाबा तू येणार होता काय झालं, तर आपले पदाधिकारी अरे आमचं दुकान बंद करायला लागेल, कोणी सांगता आमचा कार्यक्रम मला लांब पडतंय, यायला कसं काय जमणार, न्यायला कोणी नाही, म्हणजे अनेक कारणं देतात. मला या माध्यमातून खरं तर तुम्ही सगळे उपस्थित आहात म्हणून हे तुमच्यासाठी नाहीये, पण जे उपस्थित नाहीत आणि जे घरी बसलेले आहेत आणि ज्यांना समाजाच्या संघटनेकडून मोठी अपेक्षा आहे त्यांना तुम्ही जाऊन सांगितलं पाहिजे की फक्त घरात बसून संघटना चालत नाहीये, फक्त घरात बसून आपली कामं होत नाही. अनेक लोक अपेक्षा करतात, काय केलं नानांनी आमच्यासाठी, काय केलं संघटनेने तुमच्या, तू संघटनेसाठी काय केलं ते तर सांग पहिल्यांदा. इथे अनेक लोक संघटनेसाठी झटलेले मी पाहिले, ते आमचे गडकरी असतील किंवा कांबळे साहेब असतील, माझा परिचय त्यांचा अल्प परिचय, पण मला आता कळलं, कांबळे साहेबांना सुद्धा सांगितलं, सातारा जिल्हा एवढा चांगला होता, तो मागे जाण्याचं काम काही लोकांनी केलं, ते आपण विसरूया. परंतु किमान आमचे सावंत साहेब आहेत, आता गणेश साहेबराव सावंत, तुम्ही जिल्ह्याचं नेतृत्व करणार आहात. तुम्ही त्याआधीच बोलताना सांगितलं की मी मोठा मेळावा घेईन, म्हणजे तुमचं कौतुकच करेन मी, परंतु ती तसंच घडलं पाहिजे. सातारा जिल्हा म्हणल्यानंतर एक लोकांची भावना आदराची झाली पाहिजे. आपण काय करतो, सातारा जिल्ह्यातला कार्यक्रम कुठे लोकांना कळतोय, पण आजकाल व्हॉट्सॲप आणि फेसबुकच्या माध्यमातून तुम्ही कोनकोनामध्ये जाता महाराष्ट्राच्या, एका सेकंदात कळतं की साताऱ्यामध्ये किती लोक होती, साताऱ्यामध्ये काय झालं, साताऱ्यामध्ये कशी संघटना आहे. मला असं वाटतंय सातारा हा आपला जिल्हा असा आहे की आपण सगळे एकत्र येऊन, आताच माझ्या आधीच्या वक्त्यांनी एक उदाहरण दिलं, एक सांगितलं, सगळेजणांना नेते व्हायचे आणि ते दुर्दैव आहे. आपल्यामध्ये 4 चाळी असतील तर प्रत्येक चाळीमध्ये एक, इव्हन एखादा एक्स्ट्रा राष्ट्रीय अध्यक्ष होतो. संघटना नवीन, राष्ट्रीय अध्यक्ष संस्थापक होतो, कार्ड छापतो आणि कामाला लागतो. ज्याला अक्कल आली तोही काम करतो. आणि जो बिचारा गरीब गटाई कर्मचारी जो आहे तो काही करू शकत नाही, तो आपल्यापर्यंत येऊ शकत नाही आणि आपला पदाधिकारी त्याच्यापर्यंत पोहोचू शकत नाही. मला असं वाटतंय की आपण त्या शेवटच्या टोकापर्यंत, तळागाळातील शेवटच्या घटकापर्यंत आपण पोहोचलं पाहिजे. नाहीतर मी गाडीतून उतरणार नाही, मला तिकडे जाताना त्रास होणार अशी भावना नाही. प्रत्येक आळीत, प्रत्येक चाळीत, प्रत्येक पाड्यामध्ये जाऊन आपण आपला समाज बांधव हा संघटित केला पाहिजे. त्याचं कारण असं आहे की संघटित झालेला समाज हा उन्नतीकडे जातो. आपला समाज बऱ्यापैकी संघटित आहे. नानांनी 30 वर्षापूर्वी जे स्वप्न पाहिलं होतं, खरं तर नानांसारखा व्यक्ती, नानांसारखं दैवत इतर समाजाला लाभलेलं मी पाहिलेलं नाही. कारण एखादा जर नेतृत्व करणारा नेता असतो तो स्वतः मंत्री झाल्यानंतर तो संघटना किंवा समाजाकडे दुर्लक्ष करतो, कारण त्याला त्याचाच कारभार सांभाळायला वेळ नसतो. पण आमचे नानासाहेब मंत्री झाल्यानंतर समाजाशी बांधील गेले आणि समाज एकत्र करण्याला सुरुवात केली. खऱ्या अर्थानं नानासाहेबांना काही आवश्यकता नव्हती, परंतु नानांनी काय केलं की मी मंत्री झालोय पण माझा समाज दुर्लक्षित राहिला नाही पाहिजे, आणि तो असंघटित असलेला समाज हा संघटित करण्याचं काम त्यांनी केलं, त्यांनी रोप लावलं, आज त्याचा वटवृक्ष झाला आहे. आणि रवींद्र खैरे असू द्या किंवा आमचे सावंत असू द्या, अशा कार्यकर्त्यांच्या माध्यमातून हा वटवृक्ष वाढत राहील अशी मला आशा आहे. या ठिकाणी आपण या ठिकाणी सर्वजण आलात त्याबद्दल तुमचं अभिनंदन. परंतु तुम्हाला एक काम करायचं आहे की हा मेसेज तळागाळातल्या लोकांपर्यंत पोहोचलाच पाहिजे की बाळा, बाबा व भगिनी, जेव्हा कार्यक्रम असेल तेव्हा आपण तिथे जाणं आपलं कर्तव्य आहे. कोणी 10 वेळा फोन करून बोलवायची गरज लागली नाही पाहिजे. आणि प्रत्येकाला स्टेज हवा असतो. मी माझ्या विनंती तुम्हाला, स्टेजवर मान्यवर बसतील हरकत नाही, मी खाली पडलो चालेल, पण माझं काम समाजाचं झालं पाहिजे, ही भावना प्रत्येकाच्या मनात रुजली पाहिजे आणि ती रुजेल अशी अपेक्षा व्यक्त करतो. या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिल्याबद्दल मी आयोजकांचं मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय रुईदास.
धन्यवाद सर. आपले.